कैरीचा सीझन सर्वत्र चालू आहे, तर कैरीच्या सीझनमध्ये आपण या पद्धतीने कैरीची जर लोणची तयार करून जर ठेवली तर वर्षभर आपण ही खाऊ शकतो. अगदी आंबटगोड अशी ही चवीला लागणारी लोणची आज आपण आपल्या रेसिपीमध्ये बघणार आहे. तुम्हाला एखादी भाजी आवडत नसेल तर या पद्धतीने तुम्ही लोणची जर बनवून ठेवली तर खरोखर तुम्हाला इतकी आवडेल. अशी ही लोणची कशी बनवायची ते बघूयात. तर इथे मी 5 जे गुठळीचे आंबे आहेत ते घेतलेत. आता याचा आपण साल काढून घेऊयात. स्वच्छ आधी धुवून घ्यायचे आणि मग आपण याचं साल काढून घ्यायचं. तर इथे मी आता 5च्या आंब्याचे हे साल काढून घेतलेलं आहे. आता आपण चिरायचा कसा आंबा ते बघूयात. तर काय करायचं की कैरी ही या पद्धतीने आता ह्याच्यात कुई बनलेली आहे, तर या पद्धतीने साईडचा भाग असा कट करून घ्यायचा आणि उभे काप करून मध्ये परत त्याला एक चीर द्यायची. एका कापाचे 2 तुकडे करून घ्यायचे. या पद्धतीने शक्यतो तुकडे थोडे मोठे करायचे म्हणजे आपली ही लोणची छान तयार होते. तर या पद्धतीने आता मी सर्व ज्या कैऱ्या आहेत त्याचे आपण आता कट करून घेऊयात. तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये पण बनवू शकता. तर आता मी इथं 5च आंब्याच तुम्हाला करून दाखवणार आहे. तर बघू शकता इथं या पद्धतीने आपण कट करून घेतलेले आहेत तुकडे. आता एका कढईमध्ये आपण एक छोटी पळी होईल इतपत आपण तेल घालून घ्यायचं. अगदी कमी साहित्य लागतं, त्याच्यामुळं अगदी छान अशी ही लोणची आपली इथं आपण बघूयात. आता तेलामध्ये 1 चमचा मोहरी, त्यानंतर 1 चमचा मेथीदाणा आणि 1 चमचा सोप, बडीसोप. तर इतपत आपण आता हे साहित्य घालून घेतले तेलामध्ये. चांगलं तडतडल्यानंतर आपण आता हा कैरीचे जे तुकडे करून घेतले ते घालून घेऊयात. तर कैरीचे तुकडे इथं मी या पद्धतीने मोठे मोठे असे कट करून घेतलेत. मोठेच कट करा म्हणजे छान असा आपला, कारण तेलात जेव्हा आपण ही कैरी टाकतो तेव्हा पटकन ही मऊ होते, त्याच्यामुळं खाताना आपला मोठा मोठा तुकडा लागला पाहिजे, त्याच्यासाठी मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. आता मी 1 ते 1.5 मिनटं मीडियम फ्लेमवरती आता हे परतून घ्यायला लागले. तर कैरी काय होते की पटकन मऊ होते, त्याच्यामुळे जास्त वेळ परतायची नाही. 1 मिनटं परतून झाल्यानंतर, 1 ते 1.5 मिनटं परतून झाल्यानंतर आपण ह्याच्यावरती झाकण लावायचं. तर बघू शकता आता उलटणे त्याच्यामध्ये घुसत नाही आहे. तर कैरी आता मी 1 ते 1.5 मिनटं परतून घेतले. आता गॅसची फ्लेम लो केले. लो फ्लेमवरती मी एकच मिनटं फक्त वाफ देणार आहे. एका मिनटामध्येच आपला हा कैरीचे तुकडे मऊ होतात. तर बघू शकता एका मिनटानंतर मी झाकण काढले आणि आता परत मी उलटणीच्या सहाय्याने परतून घेते. आता एकच मिनटं झाकण लावलं होतं, तर उलटणे आपण जेव्हा ह्या कैरीच्या तुकड्यामध्ये घालते तर पटकन घुसतं. याचा अर्थ आपले हे कैरीचे तुकडे आता मऊ झालेत. तर इतपतच आपल्याला हे मऊ करायचं आहे, जास्त वेळ ठेवायचं नाही. आता बाकीचे मसाले बघूया. तर इथे 1 चमचा प्लेन जे लाल तिखट असतं, लाल पावडर, ती घातले. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ घालायचं. तर एक छोटा चमचा होईल इतपत मी मीठ घातले. आणि आता इथं गूळ घालायचं आहे. तर पूर्ण 1 वाटीभर मी 5 आंब्यासाठी गूळ घातला आहे. आणि तर कोणत्याही एका वाटीचं माप घेऊन तुम्ही 1 वाटी गुळामध्ये घालू शकता. हलक्या हातानं मिक्स करायचं. गॅसची फ्लेम इथं लो आहे. लो फ्लेमवरतीच आपण हे हलक्या हातानं आता मी मिक्स करून घेतले. शक्यतो गूळ एकदम बारीक करून घाला, म्हणजे आपल्याला जास्त वेळ शिजवायची गरज नाही आणि अगदी कमी वेळ आपण हे फक्त शिजवून घेणार आहे. आता गूळ मिक्स केल्यानंतर एक अर्धा चमचा होईल इतपत मी हिंग घातले. हिंग नक्की घाला, हिंगामुळं छान अशी चव येते. आणि परत आपण हलक्या हाताने मिक्स करून घेतले. आणि आता झाकण लावून काय करायचं की फक्त 1 मिनिटभर आपण हे गूळ वितळस तोपर्यंतच आपण हे शिजवून घेणार आहे. जास्त वेळ आपल्याला शिजवायचं नाही, कारण आंबा ऑलरेडी आपला कैरी ही मऊसूद झालेली आहे. तर बघू शकता छान असा गूळ वितळलेला आहे. आपण जे लाल तिखट घातले त्याच्यामुळं कलर पण अगदी छान असा ह्याला कलर आला आहे. तर आंबट गोड असा याचा चव आहे. पाहताक्षणी तोंडाला पाणी सुटतं. आणि आपण चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत, कशासोबत पण तुम्हाला एखादी जर भाजी आवडत नसेल तेव्हा तुम्ही ही काढून आपण खाऊ शकतो. तर आता झाकण काढल्यापासून पुढं एक अर्धा मिनटं मी छान असा गूळ पूर्णपणे वितळून घेतला आहे. आणि आता गॅसची फ्लेम आपण बंद करूयात. इथं आपली कैरीची लुंजी तयार झाली. बघू शकता जास्त पण आटवायचा नाही, गूळ आपला थोडा पातळ या पद्धतीने राहायला पाहिजे. आता झाकण लावून ठेवून दिलं होतं मी एक 7 ते 8 मिनटं. आणि त्याच्यानंतर झाकण काढल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. थंड झाल्यानंतरच मग कुठल्याही कंटेनरमध्ये तुम्ही हे भरून ठेवू शकता. तर मी पूर्णपणे थंड होऊ दिले. थंड झाल्यानंतरच आता मी हे एका बरणीमध्ये आता हे भरून घेणार आहे. तर तुम्ही आता मी हे कमी क्वांटिटीमध्ये बनवले, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करून एखाद्या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही हे ठेवू शकता. तर पूर्णपणे थंड झाल्यानंतर आता मी हे भरून घेते. बघू शकता कलर वगैरे बघू शकता, छान अशा फोडी पण ह्या कैरीच्या जशा आपण कापल्या होत्या तशा राहिलेल्या आहेत.
तर मस्त अशी आपली इथं कैरीची लुंजी तयार झाली. वर्षभर आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. फ्रीजमध्ये ठेवली तर या लोणचीला काहीही होत नाही. तर इथं बघू शकता, कलर वगैरे बघू शकता. तर आता कैरीचा सीझन सर्वत्र चालू आहे, तर नक्की ट्राय करून बघा ही. तर अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यामधली ही कैरीची लोणची तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा आणि आपण पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.